शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे सध्या भाजपच्या विरोधात भूमिका घेत असल्याचं दिसतंय. त्यात एका मर्डर केसमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांवरती आरोप होत आहेत. हेच नाही तर कोकणातील राजकीय घडामोडी सध्या भाजप वर्सेस शिंदेमध्ये द्वंद्व निर्माण करतात आणि त्याला कुठंतरी निलेश राणे कारणीभूत ठरतात. नक्की काय राजकारण सुरू आहे कोकणात सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना लक्षात घेऊन कोकणात आपली ताकद वाढवण्यासाठी भाजप पक्ष प्रयत्न करते. पण असं असताना आता शिवसेना शिंदे गट स्थानिक नेत्यांच्या इन्कमिंग वरती भर देते. पण यामध्ये शिंदेची शिवसेना भाजपवरती कुरघोडीचं राजकारण करताना दिसते. हे नजरेत तेव्हा आलं जेव्हा निलेश राणेंनी भाजपच्या कार्यकर्त्यांचे शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करून घेतले. त्यामुळे निलेश राणे भाजप विरोधात भूमिका घेत असल्याचंही म्हटलं जात आहे. म्हणूनच भाजपच्या कार्यकर्त्यांना फोडल्यामुळं निलेश राणेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संघाची नाराजी ओढून घेतली आहे. कारण कोकणामध्ये भाजपचा विस्तार करण्याची जबाबदारी दिली आहे ती मंत्री नितेश राणेंच्या खांद्यावर. खासदार नारायण राणेंच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरीमध्ये झालेल्या कार्यक्रमात सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणेंनी येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचा पक्ष राहील असा निर्धार बोलून दाखवला. खरं तर गेल्या निवडणुकीच्या निकालानंतर राज्याच्या आणि कोकणच्या राजकारणात राणे फॅमिलीचं वजन वाढलंय. यामागे नितेश राणे यांनी लावून धरलेला आक्रमक हिंदुत्वाचा मुद्दा आणि त्यामुळे त्यांचं भाजपात आणि संघात वाढलेलं महत्व हे आहेच. त्यांच्या हार्डकोर हिंदुत्ववादी भूमिकेमुळे कोकणात हिंदुत्व म्हणजे भाजपच असं नरेटिव्ह सेट करण्यातही राणे पुढे होते. हेच सगळं लक्षात घेऊन भाजप श्रेष्ठी आणि RSSने नितेश राणेंवर कोकणात पक्ष वाढवण्याची जबाबदारी सोपवली आहे. या दरम्यान नितेश राणे देवेंद्र फडणवीसांच्या विश्वासातले नेते देखील मनवले गेले. कोकणात भाजपाचा विस्तार करण्याच्या हेतूने त्यांनी भाजप कोकणात एक नंबरचा पक्ष राहील असं विधान केलं. पण अडचण निर्माण झाली ती म्हणजे त्यांचे बंधू शिंदेच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणेंची भाजप विरुद्ध भूमिका. उद्योगमंत्री uday samant हे रत्नागिरीचे पालकमंत्री झाल्यापासून सामंत शिवसेनेत इन्कमिंगचे प्रयत्न करतात. ऑपरेशन टायगर मधनं कोकणात त्यांनी मोठे राजकीय भूकंप घडून आले. पण महत्वाचं म्हणजे त्यांच्या मदतीला निलेश राणे आहेत. त्यांनी देखील शिंदे सेनेला बळ देण्यासाठी पक्षप्रवेश घडून आणले. आधी भाजपचे असणाऱ्या निलेश राणेंचं शिंदेच्या शिवसेनेशी नातं कशा परिस्थितीत बनलं हे तुम्हाला माहितीच आहे. 2014 आणि 2019 अशा दोन्ही सलग निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलेल्या निलेश राणेंना विधानसभा निवडणुकीसाठी विधानसभा मतदारसंघ उरला नव्हता. म्हणजे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातनं निलेश राणे तयारीला लागले होते. पण महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ शिंदेच्या शिवसेनेकडे असल्यामुळं निलेश राणेंना हाती धनुष्यबाण घ्यावा लागला आणि अशा परिस्थितीत ते शिवसेनेत आले. वैभव नाईक विरुद्ध निलेश राणे असा सामना रंगला आणि त्यात राणे जिंकून आले. आता भाजपमधनं एक राणे आपल्या पक्षात घेऊन आता एकनाथ शिंदे आपल्या शिवसेनेचं इथं वजन वाढवण्याचा प्रयत्न करतायत. संघर्ष नको म्हणून महायुतीने आधीच कोकणात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी अशा दोन जिल्ह्यांमध्ये 3 मंत्रिपद देऊन समतोल राखण्याचा प्रयत्न केलाय खरा, पण सध्या रत्नागिरीमध्ये शिंदेंचे नेते भाजपच्या नेत्यांवर कुरघोड्या करण्याच्या प्रयत्नात असल्याचं म्हटलं जात आहे. कोकणात एकनाथ शिंदेंनी काही पक्षप्रवेश करवून जसा ठाकरेंना धक्का दिलाय तसाच भाजपलाही धक्का देण्याचं राजकारण त्यांनी केल्याचं दिसतंय. रत्नागिरी जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी भाजप प्रयत्न करते. त्याचवेळी काही माजी आमदारांना देखील भाजपने संपर्क केला होता. राजन साळवी हे त्यापैकीच एक होते. पण एकनाथ शिंदेंनी भाजपच्या सर्व मनसुब्यांना खीळ घातली आणि भाजपकडे जाणाऱ्या लोकांना संयमेत घेतलं. भाजपला आव्हान देत एकनाथ शिंदे निलेश राणेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजपच्या कार्यकर्त्यांची शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करून घेत आहेत अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्याचं उदाहरण म्हणजे अलीकडेच कुडाळ तालुक्यातील 63 बूथवरील 18 सरपंच, शक्ती केंद्र प्रमुख आणि 55 बूथ प्रमुखांसह भाजपच्या हजारो कार्यकर्त्यांनी निलेश राणेंच्या नेतृत्वात हाती धनुष्यबाण घेतलाय. साहजिकच आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात भाजपची लोक सेनेत घेत असतील तर ती गोष्ट नजरेत येणारीच होती. यामुळे भाजप श्रेष्ठींचा राग नक्कीच निलेश राणेंनी ओढावून घेतलाय. त्यात संघ पण निलेश राणेंच्या वरती नाराज आहे, कारण अलीकडेच कोकणात प्रकाश बिडवलकर हत्या प्रकरण घडलं, ज्यात निलेश राणेंच्या कार्यकर्त्यांचा हात असल्याच्या चर्चा आहेत. माजी आमदार वैभव नाईकांनी काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती काही व्हिडिओज आणि फोटोज पोस्ट करत बिडवलकर प्रकरणातील आरोपी सिद्धेश शिरसाटने हा खून पचवण्यासाठी राजकीय पक्षाचा आश्रय घेतला, त्याचा आका कोण आहे, या आरोपींचे निलेश राणेंशी संबंध असल्याचा दावा नाईकांनी केला होता. यावर आता निलेश राणेंनी पत्रकार परिषद घेत या प्रकरणाशी आपला संबंध नाही हे त्यांना सांगावं लागलं. पण यामुळे जितकी स्थानिक शिवसेना डॅमेज झाली तितकीच बदनामी ही भाजपची देखील झाली आणि अशाच घटनांमुळे कोकणात भाजप आणि शिंदे शिवसेना यांच्यात दुरावा निर्माण होतोय. यावरून संघ पण निलेश राणेंवरती नाराज असल्याचं म्हटलं जात आहे. थोडक्यात निलेश राणेंच्या या हालचालींमुळे भाजप वर्सेस शिंदेच्या शिवसेनेत कुरघोडीचं राजकारण दिसतंय आणि याचा फायदा म्हणजे कोकणात ठाकरेंना बळ मिळतंय आणि हेच भाजपला नकोय. निलेश राणेंच्या अशा वागण्यामुळे कोकणात दोन मित्र पक्षांमध्ये राजकीय वर्चस्वाची स्पर्धा सुरू असल्याची चर्चा चालली आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.